राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जळगावच्या स्वामीनारायण मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 10 पासून तर 17 तारखेपर्यंत असणार आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये काय काय गोष्टी असतील, तुम्हाला काय काय बघायला मिळेल, तुम्ही केव्हा येऊ शकतात आणि कसा सर्व कार्यक्रम असेल, हे सर्व तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. चला तर मग
जळगाव भुसावळ हायवेवर तरसोद फाट्याच्या आधी जळगावच्या बाहेर आपल्याला हे स्वामीनारायण मंदिर लागतं. मंदिर खूपच भव्य दिव्य आणि सुंदर आहे. 10 डिसेंबर पासून 17 डिसेंबर पर्यंत मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा असणार आहे. या सोहळ्याचं औचित्य साधून स्वामीनारायण मंदिराच्या संस्थेतर्फे जळगावकरांसाठी सुंदर देखावे तयार केलेले आहेत. गुफेच्या प्रवेशद्वाराने आत गेल्यावर तुम्हाला हे सुंदर चित्र दिसून येतात. त्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे सतयुग आणि द्वापारयुगचा कालखंड. यामध्ये तुम्हाला दिसून येतं ते म्हणजे गुरुकुल शिक्षण पद्धती. मग थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक गुफा दिसून येते. गुफेमध्ये प्रवेश केल्यानंतर महादुर्गेची सुंदर मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर येते. गुफेच्या बाहेर आल्यानंतर तुमचं लक्ष जातं देवाधिदेव महादेवांकडे.
मित्रांनो, इथं स्वामीजींनी जे त्यांचं चरित्र टोटल दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांचा जन्मापासून तर ते ज्यावेळेस अक्षरधामला गेले होते, हा सर्व प्रसंग तुम्हाला इथं दिसून येतोय. बाहेरही बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सर्व एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहेत. आपण आता इथलं एक एक सर्व गोष्टी बघून घेऊया. मित्रांनो, इथं रावण वध तुम्ही बघू शकतात. रावण आहेत, प्रभू रामचंद्र आहेत, लक्ष्मण आहेत आणि त्यांचे सेवक हनुमंत आपल्याला दिसून येत आहेत. तुम्ही बघू शकतात की स्वामीनारायण भगवान त्यांच्या वाहनावर आहेत, ज्याला मानकी घोडी असं म्हणतात. ज्यावेळेस ते अक्षयधामला निघून गेले त्यावेळेस काही दिवसातच ह्या वाहनाचा सुद्धा मृत्यू झाला होता. हे तुम्ही वाहन बघू शकतात.
हा पूर्ण परिसर तुम्ही बघू शकतात. मंदिर तुम्हाला त्या साईडला दिसतंय आणि हा सर्व परिसर म्हणजे झाडं वगैरे, त्यानंतर इथं स्वामीजींचं हे आहे, त्यानंतर इकडं हा गुफा आहे, त्याच्यामध्ये मध्ये देवी देवतांचे हे बनवले आहेत. असा पूर्ण पूर्ण परिसर आहेत. इकडे तुम्हाला मी आता जो दाखवला तो सर्व संपूर्ण परिसर. आणि आता हा नवीन एक वेगळा टेंट आहे, तिकडे जाऊया, तिकडे काय ते बघूया आपण. जळगावकरांनो, आपल्या जळगावमध्ये इतकं सुंदर प्रदर्शन तुम्हाला आजपर्यंत कुठे बघितलं नसेल तुम्ही. म्हणजे सर्व देखावे ओरिजिनल आहेत, डायरेक्ट सजीव देखावा जसं आपण म्हणतो, म्हणजे आपल्याला बघता येतील. आणि ते स्टॅच्यू वगैरे खूप छान आहे, सर्वांनी नक्की या असं मी तुम्हाला सांगेल. अजून बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला दाखवतो ते व्हिडिओमध्ये नक्की बघा पुढे. मित्रांनो, या सर्व परिसरामध्ये व्यसनमुक्तीचा एक हा पूर्ण टेंट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच जण व्यसन करतात, तरुण व्यसनमुक्त झाले पाहिजे हा एक चांगला संदेश या मंदिराच्या संस्थेच्या माध्यमातून दिला जातोय. इथं तुम्हाला बऱ्याचशा प्राण्यांचे स्टॅच्यू वगैरे बनवले आहेत आणि त्याचबरोबर व्यसनमुक्तीचा चांगला संदेश दिला जाईल. नक्की या मित्रांनो. मित्रांनो, आपण या टेंटमधून आलो बरोबर, तर इथून एंट्री घेतल्यानंतर हा जो तुम्हाला गोल सर्कल दिसतो ना, याच्यामध्ये गाय असेल आणि एंट्री करणारा व्यक्ती जो असेल तो त्या गायला पूर्ण प्रदक्षिणा घालेल आणि मग हा पूर्ण परिसर त्याला बघता येईल. म्हणजे तुम्हाला गायला प्रदक्षिणा घातली जाईल आधी इथं आणि मगच तुम्ही एंट्री करू शकाल. म्हणजे ते तशी व्यवस्था केलेली आहे. असा एक सुंदर म्हणजे गायला प्रदक्षिणा घातली पाहिजे, ती देवी आपल्यासाठी आपण माता मानतो. त्यानंतर इथं सर्व गाईच्या शेणापासून बनलेल्या वस्तूंचं प्रदर्शन तुम्हाला इथं दिसेल. हे साईडला घर असेल, तिकडे तुम्हाला शेती आहे, त्यानंतर ही छोटी विहीर असेल, त्यानंतर तिकडच्या साईडला झाडं वगैरे लावले आहेत. असा हा इथला पूर्ण परिसर आहे. मित्रांनो, इथं भागवत कथा होणार आहे, तिचा हा पंडाल आहे समोर. किती फूट सांगितलं?
500.
500 फूटचा हा पूर्ण पंडाल असेल. आणि एका वेळेस किती लोक बसतील तरी ना?
25 ते 30 हजार.
25 ते 30 हजार लोक या पंडालामध्ये भागवत कथा ऐकणार आहेत. मित्रांनो, हा पूर्ण 200 एकर मधला परिसर आहे.
म्हणजे
याच्यामध्ये तुम्हाला भागवत कथापासून वेगवेगळे देखावे वगैरे अशा छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला इतक्या बघायला मिळतील. आणि मी तरी आजपर्यंत जळगावमध्ये असा कुठलाच कार्यक्रम बघितला नाही जो इतक्या हाय लेवलला होतोय. आणि इथला अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो, यांनी एक गाडी फिरवली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमंत्रणासाठी. जळगावला असा असा कार्यक्रम आहे या याच्यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाडी फिरवली आणि आता ती गाडी सध्या कंडिशनला जळगावला फिरते. तुम्हाला जर तो रथ उत्सव दिसला तर तो रथ उत्सव पूर्ण महाराष्ट्रात फिरलेला आहे आणि आता तो रथ उत्सव आपल्या जळगावमध्ये फिरतोय की 10 पासून तर 17 तारखेला एक कार्यक्रम आहे. तुम्ही नक्की या कार्यक्रमाला या, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. आणि देखावे एक नंबर आहे, डायरेक्ट आउट ऑफ. जळगावमध्ये असा कार्यक्रम झालेला नसेल, मी एवढी खात्री सांगू शकतो तुम्हाला. आता आम्ही धान्य कोठार वगैरे बघायला जातो, इथं काय काय आपण पुढे बघूयात. चला, इकडं चुले लागणार आहेत मित्रांनो, म्हणजे भट्टी आपण ज्याला म्हणतो, ते बघा अशा पद्धतीने बनवलं आहे पूर्ण. हे पूर्ण चुले असतील, म्हणजे भट्टीचा परिसर आहे. आणि इकडे काय कोठार ना, इकडे कोठार आहे, म्हणजे धान्य कोठार इकडे या साईडला असेल. चला आपण बघूयात पुढचं. मित्रांनो, जे सर्व काही भोजनाची व्यवस्था असेल त्याचं हे धान्य कोठार आहे. म्हणजे इथं सर्व तूप, तेल, गहू, ज्वारी जे काही असेल ते सर्व या ठिकाणी तुम्हाला स्टोरेज दिसेल. काही सामान तिथं दिसतो थोडाफार आणि काही इथं आहे. अजून बराचसा येतोय बाकीचा, समजू शकता तुम्ही. हा पूर्ण धान्य कोठार. इथं चुला आणि धान्य कोठार आहे आणि यांचं टार्गेट आहे की सकाळ संध्याकाळ म्हणजे 35-35 हजार लोक सकाळी आणि 35 संध्याकाळी असे 70,000 लोक रोजचे जेवण करतील अशी यांचा पूर्ण व्यवस्था इथं दिसून येते आपल्याला. त्यांनी सांगितलं आपल्याला या सर्व गोष्टी, चुले वगैरे आणि या साईडला धान्य कोठार. मित्रांनो, इकडच्या साईडला मुलांसाठी खेळणे वगैरे, आपण झोके वगैरे, झुला वगैरे म्हणतात ना, या सर्व गोष्टी इकडच्या साईडला, म्हणजे इथं जत्रा टाईपचा माहोल या साईडला असेल, म्हणजे या गुफ्याच्या एक्झॅक्ट साईडला इथं. आणि इथं तुम्हाला भगवत कथा ऐकायला मिळणार आहेत. असा हा पूर्ण परिसर असेल. इथं यज्ञ चालणार आहेत मित्रांनो. पूर्ण टोटल जे काही मंत्रोपचार वगैरे जे काही असतील ते सर्व या ठिकाणी म्हणजे जोडप्यांनी बसले जातील. इथं आता यज्ञ वगैरे तयार केले जात आहेत. हा सर्व परिसर इथं काहीतरी लावलेलं आहे त्यांनी आणि हा सर्व परिसर असेल यज्ञाचा. आणि मंदिर त्या साईडला आहे. इकडून तुम्हाला एंट्री असेल. तो झेंडा तुम्हाला समोर दिसतोय. या साईडला बाहेर हायवे, इकडे पूर्ण हा परिसर.
आता तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघा की जळगावचं स्वामीनारायण मंदिर कसं आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला यायला विसरू नका. सर्वांना मनःपूर्वक जय श्रीराम.